नमस्कार, मी मीरा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन आणि छोट्याशा ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आपला सुरू करण्या अगोदर जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. <laughs> आणि लाडक्या बहिणीचे हप्ते कोणाकोणाला आले नाही मला कमेंटमध्ये कळवा, कारण माझे मागच्या महिन्यातही पैसे पडले नाहीत आणि ह्या महिन्यातही आईला काही तुरळक म्हणजे बऱ्याच जणींना पडले, पण बऱ्याच जणींना पडले पण नाही. <laughs> म्हणजे मला असं कन्फ्यूज झाले मी की ऑटोमॅटिकच कसं काय बंद झाले, काही समजायलाच नाही. <laughs> म्हणजे आता जर सर्वे झाला असता तर त्यांच्या पण लक्षात आलं असतं ना की कोणाकडं काय संपत्ती आहे किंवा काय. तसं तर कोणी खरंच सांगत नाही, पण तरी पण सर्वेमध्ये फरक पडतोच ना की घर तुमच्या नावावर आहे का कोणाच्या नावावर आहे. सर्वे नाही, काही नाही, काहीच नाही आणि ऑटोमॅटिकच नाव कट झाले. म्हणजे असं मला तरी चुकीचं वाटतं. तुम्ही गरीब स्त्रियांचे नावं कट केले आणि जे श्रीमंत आहे त्यांना अजूनही पैसे येत आहे. म्हणजे हा कुठला न्याय झाला मला तर लक्षातच येत नाहीये. कुठला सर्वे नाही, काही नाही, काही नाही. मला हे म्हणायचं आहे की तुम्हाला जर ही योजना रेटतच नव्हती तर तुम्ही सुरू कशाला करायची ही योजना? म्हणजे तुम्ही काहीला टाकता काहीला नाही. तशाने मग म्हणजे आमचे लाडक्या बहिणीचे पण मन नाराज होते ना की काहींना टाकते काहींना नाही. त्यात घरातले पण हे होते की तुमचंच काहीतरी आसन म्हणूनच नाही आले, आता तुम्ही योजना वरूनच बंद केली. आता बरेच जण मी कॅफेवर काल विचारायला गेलते, म्हणलं याला काही फॉर्म वगैरे काही डबल भरता येतो का, काही सोल्युशन आहे का? काहीच नाही म्हणे. 7-8 जण मला रोजचे विचारायला यायले म्हणे ताई बऱ्याच जणांचे नाव कट झाले. म्हणजे आता वरूनच तुम्ही कशाहून नावं कट केले मला तर काही समजायला नाही लागलं. कारण काय ते नाव कट करायचं रिझन आहे. आता आमच्यासारखी ज्यांची गरीब परिस्थिती आहे त्यांना तर तुम्ही द्यायला पाहिजे ना. ज्यांच्याकडं गाडी आहे बाबा स्वतःच्या नावावर आहे किंवा जे नोकरीला आहे. इवन मी तर म्हणते आमच्या कॉलनीमध्ये सगळ्या पोलीसवाल्यांच्या मिसेस लाडकी बहीण उचलते आणि आम्ही हातावरचे आमच्यासारख्या गरिबाचे पैसे तुम्ही लाडक्या बहिणीचे टाकत नाही. म्हणजे कोणता न्याय झाला मला काही कळायच नाही लागले. <laughs> चांगल्या चांगल्या श्रीमंत बायका पैसे उचलते आणि आमच्यासारख्या गरिबाचे पैसे कट केले तुम्ही, काही समजतच नाहीये. तुम्हाला योजना रेटतच नव्हती पहिले. सगळ्यात स्टार्टिंगला तर सरकारचं बजेटच नाहीये सगळी योजना सुरू करायचं, तरी त्यांनी बळजबरी ओढत खेचत ही योजना सुरू केली असं मला तरी वाटतं. कारण ही योजना सुरू झाली तसं बऱ्याच गोष्टींचे रेट वाढलेले. <laughs> आणि माझे पप्पा रोज ड्रिंक करते, माझे पप्पा म्हणते दारूचे देखील त्यांनी इतके आसमानाला भिडण यावे एवढे रेट केलेले म्हणे. म्हणजे तुम्ही आम्हाला पैसे टाकायचे आणि मग कोणत्या आणि कोणत्या याच्यातून पैसे काढायचे, तर त्यापेक्षा मग ते नाही टाकलेलेच बरे आहे ना, कशाला टाकताय तुम्ही? आणि शेतकरी काय काय शेतकरी महिलांना 500 रुपये आले या महिन्यात, 500 बी कशाला टाकता तुम्ही, भीक कशाला द्यायला लागले कोणाला?
ही योजना तुम्ही यासाठी सुरू केली होती ना की तुमची बहीण स्वावलंबी बनाव, स्वावलंबी व्हा. तुम्ही ती तशीच चालू ठेवायला पाहिजे होती ना. तुम्ही बंद करायले, चालू करायले, टिक टिक टॉक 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 खेळ खेळायले. काय तुमचं काही समजायच नाही लागलं योजना काय आहे नेमकं. <laughs> बऱ्याच जणींना आलेच नाही पैसे. कोणाकोणाला नाही आले मला कमेंटद्वारे कळवा की आले नाही आले, मग मला समजा. आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहता ते देखील मला सांगा, म्हणजे मला समजन की फक्त माझेच नाही आले की आज बऱ्याच जणींचे नाही आले. आता ना माझ्या नावावर ना गाडी आहे ना बंगला आहे, काही घर आहे ना शेती आहे, काहीच नाही. माझे पैसे काहून कट केले मला काही समजायच नाही लागलं. <laughs> असा कोणाकोणाचा प्रॉब्लेम आहे ते आपल्या कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.